नमस्कार, नेहमीची तीच ती डाळ आमटी खाऊन जर कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने मिक्स डाळीची आमटी बनवून बघा. अतिशय चविष्ट खमंग अशी ही आमटी तयार होते. ही एक आमटी असेल तर तुम्ही दुसरं काहीही नाही बनवलं तरी नक्कीच दोन घास जास्त जेवाल. आज आपण इथे मस्त मिक्स डाळींची आमटी बनवणार आहोत. तर इथे आपण मिक्स डाळींमध्ये एक छोटी वाटी आपण इथे तुरीची डाळ घेतलेली आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि पाव वाटी आपण मसूर डाळ घेतली आहे. तर इथे आपण एक टोमॅटो बारीक चिरलेला, एक हिरवी मिरची, 2 चिमूटभर हिंग, 2 ते 3 कढीपत्त्याची पानं आपण हाताने तोडून टाकणार आहोत, म्हणजे मस्त असं स्वाद येतो. पाव चमचा हळद आणि एक छोटा चमचा आपण इथे तेलाचा वापर करणार आहोत. तेलाचा वापर केल्यामुळे डाळ छान मऊ अशी शिजली जाते. तर डाळी ह्या 10 ते 15 मिनटं भिजवून ठेवायच्या, म्हणजे डाळी पटकन शिजल्या जातात. कुकरला झाकण लावून आपण 2 ते 3 शिट्यांमध्ये डाळ छान आपण शिजवून घेणार आहोत. इथे डाळ शिजलेली आहे, तर इथे गरम पाण्याचाच वापर करायचा आणि गरम पाण्याचा वापर करून डाळ घाटून घ्यायची. डाळ पण छान गरम असली आणि गरम पाण्याचा वापर केला म्हणजे डाळ पटकन अशी पाण्यामध्ये मिक्स होते आणि एकसारखी अशी तयार होते. तर इथे गरम पाण्याचाच वापर करायचा म्हणजे डाळी पटकन अशा पाण्यामध्ये मिक्स होतात. तर इथे आता डाळी मस्त पाण्यामध्ये मिक्स करून झालेले आहेत आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. एका पातेल्यामध्ये आपण इथे फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची म्हणजे आमटी छान खमंग तयार होते. 2 ते 3 लसूण पाकळ्या आपण इथे बारीक अशा ठेचून घेतलेल्या आहेत आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या, कमी तिखटवाल्या मिरच्या आहेत. इथे तुम्हाला मिरची आवडत नसेल तर नाही वापर केला तरीसुद्धा चालेल. लसूण आणि मिरची आपण स्लो गॅसवर परतवून झालेली आहे. 4 ते 5 कढीपत्त्याची पानं आणि लाल मिरचीचे तुकडे वापरलेले आहेत. आवडत असल्यास वापरा, नाही वापरले तरीसुद्धा चालेल. तर इथे आता एक टोमॅटोचे मोठे असे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्हाला जर बारीक तुकडे करून आवडत असतील तर इथे टोमॅटोचे बारीक तुकडे करून तुम्ही फोडणीमध्ये वापरू शकता. तर इथे आता खमंग अशी फोडणी तयार करून झालेली आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. तर इथे आपण एक चमचा साठवणीच्या मसाल्याचा वापर करणार आहोत. इथे लक्षात ठेवा, आपण मिरचीचा सुद्धा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे इथे साठवणीचा मसाला मी इथे 1 चमचा वापरलेला आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण घरगुती लाल तिखट आपण फोडणीमध्ये परतवून घेतलेला आहे आणि लगेचच आपण डाळ फोडणीला देणार आहोत. तर लक्षात ठेवा, घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. अतिशय चविष्ट खमंग झणझणीत अशी ही आमटी तयार होते. तर इथे लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर आणि चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. मस्त खमंग झणझणीत अशी ही आमटी तयार होते. ही एक आमटी असेल तर तुम्ही दुसरं काही नाही बनवलं तर नक्कीच 2 घास जास्त जेवाल.
तर इथे आपण बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मिठाचा वापर केलेला आहे. आमटी एकदा आपण आता ढवळून घेणार आहोत. ढवळून झालेली आहे आणि आता आपण 5 मिनिटासाठी डाळ म्हणजे आमटी आपण उकळून घेणार आहोत. म्हणजे सर्व मसाल्यांचा आणि फोडणीचा छान असा स्वाद येतो. तर इथे आता 5 मिनिटासाठी आपण आमटी उकळून घेणार आहोत. मस्त खमंग, अगदी चटपटीत आणि चविष्ट अशी ही आमटी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा. तर इथे आता 5 मिनटं झालेली आहेत, आमटीला छान उकळ आलेली आहे. गॅस बंद करायचा आहे. मस्त गरमागरम वाफाळता भात आणि ही एक आमटी असेल आणि लोणचं पापड असेल तर नक्कीच तुम्ही 2 घास जास्त जेवाल. तर ही आमटी बनवण्यासाठी कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट तयार होते. एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा. तर इथे आता 5 मिनटं झालेली आहेत, आमटी छान उकळलेली आहे. गॅस बंद करायचा आहे. तर इथे आता मस्त खमंग अशी आमटी तयार करून झालेली आहे. नक्की एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.